मित्रांनो, राम राम. हा माझा पहिला व्हिडिओ आहे, जसं की ब्लॉग म्हणजे माझा पहिला आहे, पण मी असे भरपूर व्हिडिओ बनवलेत. कीर्तनकार असतील, गायक मंडळी असतील, यांचे मी भरपूर व्हिडिओ बनवून यूट्यूबला अपलोड पण केलेत. माझे इतके भरपूर चॅनल आहेत, त्या चॅनलमध्ये मी प्रत्येक कीर्तनकाराचे किंवा गायनवाल्यांचे व्हिडिओ अपलोड करून बऱ्यापैकी त्यांना प्रसिद्धी म्हणा किंवा एक साधन म्हणा यूट्यूबचं, ते मी केलं आहे. आता ह्या माझा पहिला व्हिडिओ आहे, तर मी हा पहिला व्हिडिओ यासाठी करतोय, एक अशी माझी इच्छा झाली की आपण पण ब्लॉग करायला पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ काढतोय मी. तर माझ्यासोबत माझी मुलगी ईश्वरी आहे, तर तिला पण खूप यूट्यूबचा खूप छंद आहे. तर तिला सध्या ताप आली आहे आणि सध्या मित्रांनो पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे मुलांना खूप आपण मुलांची काळजी घ्यायला पाहिजे की जेणेकरून ह्या पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाण्यामुळे हा त्रास होऊ शकतो. आणि ताप आल्यामुळे आमची ईश्वरी खूप रात्रपासून तिला असं एक विकनेस आला आहे, अशक्तपणा आहे तिच्यामध्ये. तर त्यासाठी मी तिला सध्या हॉस्पिटलमध्ये घेऊन निघतोय. आणि सध्या समोर आमच्या हॉस्पिटलला जात असताना रेल्वेचा गेट लागला, त्यामुळे आम्ही थोड्या ठिकाणी थांबलो. आणि माझ्या मनात आले की आपण हा व्हिडिओ का बनवू नये, तर आपण पण व्हिडिओ बनवून बघू आपल्याला कोणी लाईक आणि सबस्क्राईब करतंय का, यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचं मी एक आता सध्याच पहिली वेळ आहे माझा हा व्हिडिओ बनवायचा. तुम्ही पाहत असाल चॅनलवर कुठला पण माझा व्हिडिओ नाही, पण हा व्हिडिओ मी बनवत आहे. त्यासाठी आपण आपल्या मुलांची एकदम योग्य तऱ्हेने योग्य रीतीने काळजी घ्या. हा सध्या पावसाळा सुरू होत आहे, पाणी उकळून प्या, नसेल तर फिल्टरचं प्या, जेणेकरून पाण्यामुळे पण हा फ्लेवर किंवा ह्या ताप वगैरे येऊ शकतो. त्यामुळे आपण आपल्या मुलांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तसंच जर माझ्या चॅनलवरती तुम्हाला जर कोणाला यूट्यूब संदर्भात काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला खाली कमेंटमध्ये कमेंट करा की जेणेकरून तुम्हाला कुठली माहिती हवी आहे का, हवी असल्यास, कारण मी तुम्हाला बऱ्यापैकी यूट्यूब संदर्भात तुम्हाला माहिती देऊ शकतो आणि तुम्हाला त्या संदर्भात मी मार्गदर्शन करून तुमच्या चॅनलची पण ग्रोथ करू शकतो. त्यासाठी परत एकदा आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि सबस्क्राईब बिलकुल मोफत आणि मोफत असतं. त्यामुळे तुम्ही एक सबस्क्राईब केलं तर मला एक ऊर्जा मिळेल की मी जेणेकरून मी माझ्या यूट्यूबवरती हा असा एक ब्लॉग बोलण्याचा दुसरा बनवण्याचा प्रयत्न करेल. तर रामकृष्ण हरी, धन्यवाद.